हॅलो फ्रेंड्स, मी Swati आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कशा आहात सगळे? मस्त असतील, मजेत असतील, आपापल्या लाईफमध्ये व्यस्त असतील, तर असंच व्यस्त राहा. तर मी ब्लॉगला स्टार्ट केलेलं आहे आणि वाजलेले आहेत आता बारा वाजायला फक्त दहा मिनटं बाकीत, म्हणजे बाराच वाजले म्हणायचं, दहा मिनटं बाकीत. मुलांना शाळेमध्ये सोडून आले, लवकर आवरलं होतं आज, तर लवकरच सोडलं होतं मुलांना. तर तिथून आल्याच्यानंतर थोडीशी भाजी वगैरे निसून घेतली, खाल भाजी आणलेली मार्केटमधून, तर तिथून निसून घेतली. सध्या कसं पावसाळा चालू आहे ना, तर सगळ्या ओलसरच भाज्या होत्या, तरी थोडीशी निसून घेतली आहे आणि म्हटलं याला थोडंसं फॅनखाली ठेवू, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवून द्यायला व्यवस्थित राहते, नाही तर सडते ती पण. तर घरातलं जे काम होतं ना सगळं सकाळीच उरकलं होतं, लवकर उरकलं होतं. तर बघू शकता आता रूम किती शांत आहे आणि घरात अजिबात कलमा नाही आहे, मी एकटीच घरात आहे. तर मी काल नाही का झाडं आणली होती ह्याच्यातून, मार्केटमधून झाडं आणली, चला ती लावून घेऊ, ते आणून ठेवलेली तशीच. तर चला म्हणलं आपण ते झाडं लावून घेते मी आता. तर झाडं लावण्यासाठी मी माती खूप दिवसापासून आणून ठेवली होती. एकदा मी शेतातून माती आणली होती आणि पाऊस चालू होता, पण ती माती काय व्यवस्थित वाटली नाही मला. मी कुंड्यांमधून भरून ठेवली ना, पावसामुळे ती एकदम चिखल चिखल झाली. मग माझ्या खालीच जे खाली मैदान आहे ना, खाली खेळायचं वगैरे खेळतात मुलं तिथं, तिथं छोटं छोटं गवत उगलेलं, मग तिथून मी माती आणली. माती एकदम भारी होती आणि एवढी भारी होती ना ती माती, त्याच्यामध्ये हात घातल्याच्या नंतर असं खेळतच बसावं असं वाटतं, एवढी छान माती होती. तर मग जे मी कुंड्या भरून ठेवल्या होत्या आठ दिवसापासून मला झाडं आणायचेत म्हणून भरून ठेवल्या होत्या. तर मग काल मार्केटमध्ये दिसले मला झाडं. आहोंना काय टाईम भेटत नव्हता, त्यांना रोज म्हणजे चला आपण जाऊ नर्सरीमध्ये जाऊ मध्ये नर्सरीमध्ये, पण त्यांना काय टाईम भेटत नव्हता. मग म्हटलं आता दिसलेत मला तर मी घेतेच हे. तर तुळशीचं रोपसुद्धा माझ्याकडं नव्हतं, कारण माझ्याकडं होते तर ते खराब झाले, मी सर्वच उपटून टाकले होते उन्हाळ्यामध्ये झाडं, जे की खराब झाले होते पाण्यामुळं. त्याच्यामुळं गावाकडे गेले तर मग काय पाणी वगैरे घालायला कोणी नव्हतं इथं, त्याच्यामुळे मी काय केलं मग उपटून टाकले सर्व. आणि मग आता आज उद्या घेऊ म्हणता म्हणता म्हटलं आता पावसाळा सुरू झाल्याच्यानंतर सगळी झाडं लावू, तेव्हा मग तुळशीचं रोपटं जे होतं ते पण लावू म्हटलं. मग आहोंचं होतं रोज तुळस आण आपल्याला तुळस आण, मग म्हटलं दिसली काल मार्केटमध्ये म्हणून घेऊन टाकली. आणि सोबत मला मोगरा जो पाहिजे होता तो मोगरा भेटला, आणि प्लस गुलाबाचं झाड होतं ना ते तर मला नव्हतं आवडलं, पण तो म्हटलं एवढा एकच राहिला ताई घेऊन जा, म्हटलं ठीक आहे जाऊ द्या द्या. तर मग मी ते आणले, शंभर रुपयामध्ये तीन झाडं आणले आणि खूप चांगलं मोगरा जो पाहिजे होता मला ओरिजिनल तो मोगरा भेटला. तर आता याच्यात माती जी होती एक्स्ट्रा, म्हणजे मी पूर्ण भरून ठेवल्या होत्या कुंड्या, तर आता लावायसाठी त्यासोबत एक्स्ट्रा माती आली असती म्हणून थोडी थोडी काढून घेतली आणि पाहिजे तेवढा स्पेस तिला मधून कुंडीमधून दिला आणि ती झाडं जी होती ती व्यवस्थित लावून घेतली.
कसं दारासमोर दोन तीन का होईना पण हि हिरवळ दिसली पाहिजे, झाडं दिसले पाहिजे, बरं वाटतं सकाळी उठल्याच्या नंतर त्यांच्याकडे पाहिल्याच्या नंतर भारी वाटतं दारात झाड वगैरे. आणि मला तर खूप आवडतं झाडे लावायला. झाडे म्हणजेच मला हिरवळ म्हटलं की खूप भारी वाटते. हिरवळ मला खूप आवडते. दारासमोर झाडं लावायला, हिरवळ पाहायला मला खूप आवडतं. त्याच्यामुळे हमेशा मी माझ्या दारासमोर चार का होईना पण झाडं असतात. पण आता खूप दिवसापासून काय गॅलरीत झाडं नव्हते. रोज म्हणायचे मी आज आणि उद्या आणि आमच्या दारावर सुद्धा येत असतात झाडं. चाळीस रुपयाला एक झाड देतो, पण तो काही आलाच नाही. त्याची वाट बघून बघून मग म्हटलं जाऊ दे, आता इथे दिसलेत मला तर घेऊन टाकते. कारण मी बऱ्याच वेळा झाडं घेतले दारावर आणि खूप चांगल्या प्रकारचे त्याच्याकडे झाडं असतात, कुंड्यासुद्धा असतात त्याच्याकडं, गाडीवर घेऊन येत असतो. पण आता खूप दिवसापासून तो आलाच नाही आहे, तर म्हणून घेऊन आले मी. आता हे मोगऱ्याचं झाड बघू शकता, ओरिजिनल मोगरा जो असतो ना तो आहे हा. मला जो पाहिजे होता तोच भेटला. आणि गुलाब जो होता ना तो व्यवस्थित काही मला नाही वाटला, म्हणजे मला वेगळा घ्यायचा होता. हा नॉर्मली जो रेड कलरचा असतो तोच होता, मला वेगळा घ्यायचा होता म्हणून त्याची वाट बघत होते, पण नाही भेटला तो. आणि त्यांच्याकडे एकच झाड राहिलं होतं म्हणून ते म्हणले की ताई एवढं एकच झाड राहिले, आता घेऊन टाका तुम्ही, म्हणून ते झाड मी घेतलं. तर हे सर्व झाडं वगैरे लावून घेतली मी आज. आणि झाडं लावता लावल्याच्या नंतर ना समोर गॅलरीत वगैरे ठेव ठेवले ना भारी वाटतं. कसं पावसाच्या दिवसात छान वा हवा वगैरे सुटली ना ते झाडाकडे पाहून एकदम प्र मन प्रसन्न होतं. आणि सकाळी पण उठल्याच्या नंतर तुळशीला अगरबत्ती किंवा पाणी वगैरे घातल्यानंतर खूप भारी वाटतं. या सर्व गोष्टी करायला मला खूप आवडतात आणि आवड आहे मला त्या गोष्टीची. तर मला जे आवडतं ते मी हमेशा करते, कारण मी माझी आवड हमेशा जपते आणि मला जपायला खूप आवडते माझी आवड. आता जेव्हा केव्हा माझे व्हिडिओ जेव्हा मी दिवसभर शूट करते, जे वाटतं मला ते शूट करते आणि एडिटिंग करायला मी जेव्हा बसते ना त्यावेळेस खूप मोठा प्रॉब्लेम होतो, कारण घरात शांतता नसते. मुलं म्हटलं की किती त्यांना ओरडलं तरी ते काही शांत बसत नाहीत आणि व्हिडिओचा आवाज ओव्हर करायचा म्हटलं घरात शांतता लागते. म्हणून मग काय करते मी, संध्याकाळी सर्वजण झोपल्याच्या नंतर मी माझे व्हिडिओ एडिट करते, जे की दिवसभराचं जे काही झालं आहे तर मग ते शूट करून संध्याकाळी जेवण वगैरे झाल्याच्यानंतर माझं किचनचं काम वगैरे उरकलं ना तर मग मुलं पण झोपलेले असतात आणि मग तेव्हासुद्धा मी व्हिडिओ एडिट करत असते. नाहीतर मग जेव्हा मुलं शाळेत जातात किंवा मग सकाळी जर मला लवकर जाग आली तर मग मी सकाळीच करून घेत असते व्हिडिओ एडिट, थंबनेल म्हणा, व्हिडिओ एडिट म्हणा, हे सर्व सकाळीच कामं करत असते मी जर लवकर उठले तर. नाहीतर मग घरातली माझी उरकल्याच्या नंतर बाराच्या नंतर मग मी माझे व्हिडिओ एडिट करणं, थंबनेल बनवलं, हे सर्व कामं करते घरात कोणी नसताना, जे की त्यांनासुद्धा डिस्टर्ब डिस्टर्ब होत नाही आणि मलासुद्धा डिस्टर्ब होत नाही, याची काळजी करत करावं लागतं हे सगळं. तर आता व्हिडिओ टाकायचे एक टायमिंग असते, तर मी माझे व्हिडिओ टाकते पाच वाजता टाकते, नाहीतर मग झालं सक्सेस तर एक वाजता टाकते. तरी मी ह्या दोन टायमिंगमध्ये व्हिडिओ अपलोड करत असते.
शॉर्ट व्हिडिओ जर म्हटलं तर अकरा वाजता एक टाकत असते किंवा तीन वाजता, हे दोन शॉर्ट व्हिडिओ टाकते मी. आणि जे की लाँग व्हिडिओ आहेत ना ते मी कधी सक्सेस झालंच एक वाजेपर्यंत माझी एडिटिंग झाली तर मग एक वाजताच मी टाकून देत असते. एक वाजता पब्लिक करते मी, कारण त्याची सगळी प्रोसेस अकरा बारा वाजता सगळी करून घ्यावं लागते, कारण व्हिडिओ जाण्यासाठी एक तास लागतो, एडिट क आपण थंबनेल टायटल टाकणं ह्याच्यात वेळ जातो. तर म्हणून ह्या सर्व गोष्टी जर आपल्याला एक वाजता व्हिडिओ टा पब्लिक करायचा असेल तर हे बारा वाजता सगळं करून ठेवावं लागतं आपल्याला, तेव्हा टायमिंगला व्हिडिओ जातो आहे. एक वाजता पब्लिक फक्त पब्लिक करायचं, सर्व आधीच करून घ्यावं लागतं, नसते पब्लिक करणं एक वाजता हे गरजेचं असतं. याच्या ह्या गोष्टी आपल्याला ध्यानात ठेवायला पाहिजे. जेव्हा मी नवीन नवीन यूट्यूबवर काम करत होते तेव्हा मी म्हणायचे की एक वाजता व्हिडिओ टाकायचा, तर मग मी एक वाजता पोस्ट करायचे व्हिडिओ, म्हणजे टाकून द्यायचे यूट्यूबला. तर ते टाकता टाकता त्याला अर्धा एक तास तसाच जायचा आणि तेव्हा काही मला कळत नव्हतं काय टायटल टाकायचं, काय थंबनेल टाकायचं, टॅग काय टाकायचे आणि डिस्क्रिप्शन काय टाकायचं, हे सर्व मला काही कळत नव्हतं. मी डायरेक्ट व्हिडिओ अपलोड करून देत होते, ना त्याला टायटल बनवायचे ना टॅग बनवायचे, काही नव्हते बनवा, डायरेक्ट टाकून द्यायचे. ना अर्धा तासात व्हिडिओ केल्याच्यानंतर डायरेक्ट पब्लिक असायचा माझा व्हिडिओ, अनलिस्टेड वगैरे काही नव्हता. आणि सध्या आता कसं व्हिडिओ टाकायचं म्हटलं तर पहिलं अनलिस्टेड करून ठेवायचे, जेव्हा प्रायव्हेट एक असतं, अनलिस्टेड एक असतं आणि पब्लिक एक असतं, असे तीनपैकी आपल्याला निवडायचं आहे. अनलिस्टेड व्हिडिओ हमेशा ठेवायचा आहे. आणि जेव्हा आपले टायटल, थंबनेल, टॅग सर्व काही टाकून होईल, जेव्हा व्हिडिओ प्रॉपर आपलं जाईल यूट्यूबला, तेव्हा आपल्याला वाटलं की आता एक वाजता पब्लिक करायचं, तेव्हा आपल्याला जाऊन डायरेक्ट अनलिस्टेडमधून आपल्याला फक्त पब्लिक करून व्हिडिओ टाकायचा आहे. तर ह्या गोष्टी शिकणं खूप गरजेचं आहे. जेव्हा मी नवीन नवीन काम करत होते ना तेव्हा मला याच्यातलं काही कळत नव्हतं. जेव्हा मी डायरेक्ट व्हिडिओ अपलोड करून टाकायचे आणि पब्लिकच असायचा माझा डायरेक्ट व्हिडिओ, त्याच्यामुळे काही व्ह्यू वगैरे येत नव्हते. आणि आत्ता पण तसं म्हटलं तर माझ्या यूट्यूब चॅनलला काही व्ह्यू वगैरे नाही आहे जास्त जसे म्हणावे तसे, पण कसं आहे आता हळूहळू हळू वाढत वाढत वाढतील. कारण कसं आहे आता जेव्हा माझं हे यूट्यूबचं चॅनल मी चालू केलं होतं तेव्हासुद्धा असेच हळूहळू हळू वाढलेले आहेत माझे हे सबस्क्राईब म्हणा किंवा व्ह्यू म्हणा, असे हळूहळू वाढलेले आहेत. तर आता जोपर्यंत माझा एखादा तरी व्हिडिओ याच्यातला व्हायरल होत नाही तोपर्यंत काही हे यूट्यूब माझे हे व्हिडिओ वगैरेला सर्व सर्व व्हिडिओला व्ह्यू वगैरे काही व्यवस्थित येणार नाहीत. फक्त याला एकच प्रयत्न करणं आहे माझं की प्रयत्न चालू ठेवणे, व्हिडिओ रोज व्हिडिओ टायमिंगला सोडणं आणि जे आपले डेली ब्लॉग वगैरे बनवते मी ते व्यवस्थित बनवणं, किंवा आज बनवले किंवा उद्या नाही बनवायचं असं नाही करता येणार. आणि सोबतच मिनी ब्लॉग बनवणं खूप गरजेचं आहे, कारण मिनी ब्लॉग जर तुम्ही बनवत असाल तर तुमचं चॅनल ग्रोथ लवकर होतं. मिनी ब्लॉगला तर काही जास्त पैसे वगैरे नाही आहेत, त्याला जास्त काही पैसे भेटत नाही, उगाच किरकोळ भेटतात ते तर माहिती आहे. पण कसं तुमचं चॅनल जर छोटं असेल ना तर तुम्ही नक्कीच मिनी ब्लॉग बनवा, कारण मिनी ब्लॉग लवकर व्हायरल होतात आणि मिनी ब्लॉगमुळे नाही का जे सबस्क्रायबर आहेत ना ते तुमचे व्हिडिओ बघायला लागतात की नेमकं हे कंटेंट काय टाकते, काय व्हिडिओ बनवतात, आणि मग ते आपले चॅनल चेक करतात आणि आवडले की मग ते आपले लाँग व्हिडिओसुद्धा बघायला लागतात. म्हणून काय करायचं, जर चॅनल ग्रोथ नसेल ते मिनी ब्लॉग बनवायचे किंवा कॉमेडी ट्रेडिंग कॉमेडी व्हिडिओ बनवायचे, जे की इन्स्टाला म्हणा किंवा यूट्यूबला म्हणा प्रत्येक वेळेस काही ना काही ट्रेडिंग व्हिडिओ चालत असतो. मग त्याविषयी आपल्याला व्हिडिओ बनवायचा, ट्रेडिंग व्हिडिओ सोडायचा नाही, जे सध्या ट्रेडिंग आहे ना ते सुद्धा बनवून टाकायचं. तर माझे स- हमेशा तेच प्रयत्न चालू आहेत. आता जे ट्रेडिंग आहे त्याच्याविषयी व्हिडिओ बनवणं किंवा शॉर्ट म्हणा किंवा लाँग म्हणा, तर हेच प्रयत्न चालू आहेत. तर चला आता इथेच थांबते मी, भेटू नेक्स्ट ब्लॉगसोबत, तोपर्यंत धन्यवाद.